घरगुती आणि शेतीपंपाच्या ग्राहकांना प्रिपेड मीटर देण्याच्या महावितरणच्या योजनेविरोधात शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं राधानगरी इथल्या महावितरणच्या उपविभागीय कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. शिवसैनिकांनी केंद्र सरकार आणि महावितरणच्या विरोधात घोषणाबाजी केली. शासनाच्या अर्थसहाय्यावर उभारलेल्या कंपनीचे सरकारकडून खाजगीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या मीटर पाठीमागे कंपनी सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून खर्च वसूल करणार आहे. त्यामुळे राधानगरी तालुक्यात एकही मीटर बसवू देणार नाही, असा इशारा उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगुले यांनी दिला आहे.
प्रिपेड मीटर बसवलं तर ते मोबाईलप्रमाणे होणार आहे. तीस दिवस झाले की तुमचा रिचार्ज संपला की बंद. तर विद्युत हे कंपनीने जे चालवलेलं आहे प्रायव्हेट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन, ते आम्ही प्रिपेड मीटर बसवू देणार नाही. यासाठी आज आम्ही विद्युत महाव्यवस्थापकांना निमंत्रण दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून हे सांगितलेलं आहे की हे प्रिपेड मीटर कुठल्याही आमच्या तालुक्यात बसवलं दिलं जाणार नाही, कारण याच्यामुळं सामान्य नागरिकांचं याच्यात जास्त नुकसान आहे. कारण ज्यांच्या कुणाकडे वेळेत पैसे मिळतात, कुणाकडे नसतात, कुणाकडे असतात, कुणाकडे नसतात, पण त्यांचे वेळेत जर नाही मिळत वीज बिल भरलं तर ते मोबाईलप्रमाणे ते बंद राहणार आणि जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत त्यांच्या घरातली लाईट बंद राहणार. तर असं पूर्ण होऊ नये, चक्र मीटर आहे हेच कंटिन्यू राहावं यासाठी आम्ही इथं निवेदन दिले आणि जर नाही तुम्ही कारवाई केली तर या विद्युत कंपनीला आम्ही टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही.
सहाय्यक अभियंता ओंकार परीट यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख उत्तम पाटील, संघटक सागर भावके, संजय पाटील, महिला तालुका प्रमुख विमल पाटील, सुषमा पाटील, जयश्री पाटील आदी शिवसैनिक उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.